सांगली-मिरज-कुपवाड महापालिकेत भाजप महायुतीचा विजयाचा संकल्प. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेवर भाजप महायुतीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार भाजप कोर कमिटीच्या शनिवारी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत व्यक्त करण्यात आला. मिरजेतील शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या सर्व वीस प्रभागांचा संपूर्ण आढावा घेण्यात आला. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी सांगितले की, इच्छुक उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. रविवारी सायंकाळी चारपर्यंत सर्व अर्ज स्वीकारले जातील आणि पुढील छाननीसाठी प्रदेश कार्यालयाकडे पाठवले जातील. बैठकीदरम्यान पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी प्रत्येक प्रभागातील कामांचा सविस्तर आढावा घेतला. आगामी निवडणूक जिंकण्यासाठी कोर कमिटीच्या नेत्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. दादांनी सर्व इच्छुकांना घराघरात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात झालेली कामे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात केलेल्या विकास कामांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. भाजपाचा जाहीरनामा देखील जनतेच्या अभिप्रायावर आधारित असणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या सूचना आणि प्रश्न जाहीरनाम्यात समाविष्ट करण्यात येणार आहेत. उमेदवार निवड प्रक्रियेसाठी पाच सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार आणि प्रकाश ढंग यांचा समावेश आहे. बैठक पूर्णपणे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आमदार, माजी आमदार, प्रदेश आणि जिल्हा पदाधिकारी यांसह कोर कमिटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.